नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज पीसचाच वापर करणार आहे, पण वेगळ्या पद्धतीने. आता या अगोदर मी ब्लाऊज पीसपासून बरेच बॅग, स्टोरेज बॅग किंवा बरेच असे कंटेंट बनवले आहे. आज लहान मुलीसाठी टॉप फक्त ब्लाऊज पीसमधून कसं तयार करायचं बघा. आता मी इथं ब्लाऊज पीस घेतला आहे, हा एक मीटरसुद्धा नाही आहे, म्हणजे एटी सेंटीमीटर आहे फक्त. आणि हा साडीमधला ब्लाऊज आहे. आता शक्यतो साडीमधले ब्लाऊज शिवले जात नसतात, असेच पडून जातात, मग त्याचा काहीतरी उपयोग करायला पाहिजे म्हणून मग मी टॉप शिवायला घेतला. आता मी इथं मेजरमेंटसुद्धा घेतला आहे, पण तुम्हाला दिसू शकणार नाही. आता इथं मी दहा ते बारा वर्षाच्या मुलीचं म्हणू शकता तुम्ही मेजरमेंट घेतला आहे. सर्वात आधी कपडा फोर फोल्डमध्ये घडी घालून घ्यायची आणि जी बंद बाजू असते ती आपल्याकडे ठेवायची. आता इथं मी जेवढा मला छातीचा घेर आहे तेवढी घडी घालून घेतली आहे आणि एक्स्ट्रा कपडा आहे तो साईडला तसाच ठेवला आहे. आता सर्वात आधी कपड्याची घडीसुद्धा छातीनुसार घातली जाते. आता इथं टॉपला मी उंची सतरा इंच घेतली आहे आणि छातीचा म्हणजे पूर्ण छाती घेर तीस आहे आणि एक्स्ट्रा मार्जिनसाठी दोन इंच म्हणजे बत्तीस इंच, बत्तीससाठी मी आठ इंचची घडी घालून घेतली आहे. आता यानंतर शोल्डर, शोल्डर मी साडेपाच इंच घेतले आहेत आणि त्यामध्ये गळा मी सव्वा दोन इंचचा घेतला आहे, दोन्ही घेऊ शकता तुम्ही. आर्महोल साडेपाच इंच, म्हणजे मी इथं मेजरमेंट लिहून घेतलं होतं त्याप्रमाणे घेत आहे. आणि कमरेमधून थोडंसं ज एक साईडला असतं थोडंसं अर्धा इंच वरती घ्यायचं. आता यानंतर आर्महोलसुद्धा साडेपाच इंच घेतले आहेत आणि शोल्डरसुद्धा साडेपाच इंच घेतले आहेत. आता इथं मैत्रिणींनो या अगोदर मी अस्तरसुद्धा कटिंग करून घेतला आहे या मापाचा, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला समजण्यासाठी म्हणून एकदा मा मेजरमेंट सांगितलं आहे. सेम मी अस्तरसुद्धा कट करून घेतलेला आहे आणि अगोदर केव्हाही अस्तर कट करून घ्यायचा, त्यामुळे इझी होते बघा. ब्लाऊज पीस हा खूप स्मूथली असल्यामुळे इकडं तिकडं होऊ शकतो, मेजरमेंट चुकू शकतं, त्यासाठी अस्तर अगोदर कट करून घ्यायचा.
आता हा सुद्धा ब्लाऊज पीस खूप एकदम स्मूथ होता, त्यासाठी मी अस्तर अगोदर कट करून घेतला आणि याची सुद्धा मेजरमेंट मी जेवढे घेतले आहेत तेवढीच आहे, म्हणजे साडेपाच आर्महोल्स आणि पुढील पाठीमागचा गळा मी सेम घेतला आहे पाच इंचचा. कमर मी अठ्ठावीस इंचची घेतली आहे, म्हणजे एक इंच कमरेमधून थोडंसं कमी घेतलं आहे. आता इथं मी कटिंग करून घेत आहे. बघू शकता तुम्ही गळा आणि आर्महोल्स मी कट करून घेतले नाही. अगोदर मी अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडल्यानंतर, म्हणजे जो आपला मेन फॅब्रिक आहे तो जोडल्यानंतर मी गळा आणि आर्महोल्स कट करून घेणार आहे. अशामुळे परफेक्ट होतं बघा, कमी जास्त अजिबात होऊ शकत नाही. आणि ज्या मैत्रिणी नवीन शिकत आहे त्यांच्यासाठी युजफुल टिप्स आहे. अगोदर तुम्ही अस्तरचा भाग पूर्णपणे कट करून घ्यायचं आणि जे मेन फॅब्रिक असतं ते त्याच्यावरती ठेवून मग शिलाई मारायची. आता ब्लाऊज पीसमधून एवढा कपडा उरलेला आहे, याच्यामधून फ्रिल्स काढून घेणार आहोत. याच्यामध्ये सेंटरमधून मी कट करून घेणार आहे आणि दोन भाग तयार करून घेणार आहे. आता मशीनवरती मी काय केले बघा, अगोदर जे ब्लाऊज पीसची बाजू आहे सरळ बाजू, त्याच्या वरच्या साईडला मी जो अस्तर आहे तो ठेवला आहे, म्हणजे सरळ बाजूनं जोडून घ्यायचं, कारण हे आपण परतून घेणार आहे आणि पूर्ण भाग जोडून घेणार आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये आर्महोलसुद्धा मी शिलाई मारून घेत आहे आणि जे कमरेचा भाग आहे तिथपर्यंत सुद्धा शिलाई मारून घेत आहे. ही सुद्धा एक नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना महत्त्वाची टिप्स आहे बघा. अशामुळे पूर्ण मी शिलाई मारून घेतली आहे, फक्त खालच्या साईडला आडवी शिलाई एकच मारली नाही. आता इथं मी गळासुद्धा कट करून घेतलेला आहे, शिलाई मारून घेतलेली आहे. थोडे थोडे कटसुद्धा मारून घेत आहे, आणि कारण हे पूर्ण आता परतून घ्यायचं आहे. अशामुळं काय होतं, ब्लाऊज पीस हा खूप पातळ असतो आणि दोरे सुटू शकतात. आता इथं शिलाई पूर्ण आत जाते आणि फिनिशिंग दिसते बघा. आता मी इथे दोन्ही भाग तयार करून घेतले आहेत, पाठीमागचा आणि पुढचा, आणि तुम्ही फिनिशिंग बघू शकता, कुठेही दोरा बाजूला दिसत नाही. आणि ब्लाऊज पीसचा हा कपडा असल्याने दोरा सुटू शकतो, यासाठी मी हे असं केलं आहे. तुम्ही बघू शकता अस्तरला सुद्धा आतून कुठेही दोरा दिसत नाही आहे. अशा प्रकारे दोन्ही भाग तयार करून घेतले आणि त्यानंतर मी फ्रिल्स तयार करून घेतले. आता हे असं ठेवून शोल्डर जोडून घ्यायचं.
आणि कमी वेळात हे शिवलं जातं बघा, कारण एक शिलाई मारून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. आता वरचा भाग आहे तो तयार आहे, फ्रिल तयार करूया. आता मी दोन भाग असे कट करून घेतले आहेत आणि एका साईडनं पूर्ण शिलाई मारून घेतली आहे या कपड्याला आणि दुसऱ्या साईडला फ्रिल कसे तयार करायचे बघा, इथं सुद्धा महत्त्वाचं आहे. आता मी शिलाई मोठी ठेवली आहे लास्ट पाच नंबरवरती आणि सिंगल कपड्यावरती ही अशी फास्ट शिलाई मारून घ्यायची आणि एक दोरा त्याच्यामधला हातामध्ये घ्यायचा आणि असं फ्रिल तयार करायचं. म्हणजे तुम्ही प्लेट्स वगैरे घालण्यापेक्षा हे असं फ्रिल तयार करून घ्यायचं बघा. एका साईडनं थोडंसं झाल्यानंतर दुसऱ्या साईडला दोरा एक ओढायचा आणि हे असे फ्रिल तयार करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे फ्रिल सुद्धा तयार आहेत. आता हे कसे जोडायचे बघा, जो आपण भाग तयार करून घेतला आहे कमरेचा भाग आणि फ्रिल सेम यायला पाहिजे. आणि आता इथं मी जोडून घेतला आहे, एक बाजू दाखवते तुम्हाला. अगोदर मी अस्तरचा बाजू एका साईडला आतल्या बाजून फोल्ड केला आहे, त्याच्यावरती तो फ्रिल ठेवला आहे आणि मग शिलाई मारून घेतला आहे. म्हणजे ते फ्रिल जे त्या अस्तर आणि ब्लाऊज पीसच्या मधोमध घेतले आहेत ते मी. आता इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. आता जो वरचा भाग आहे तो आतमध्ये फोल्ड करून घेत मी शिलाई मारून घेत आहे. म्हणजे या टॉपला पूर्णपणे फिनिशिंग येते, आत बाजून सुद्धा आणि बाहेरच्या बाजून सुद्धा. असा एक ब्लाऊज पीसचा तुम्ही उपयोग करू शकता बघा. आणि नवीन ज्या मैत्रिणी शिकत आहेत त्यांच्यासाठी युजफुल व्हिडिओ आहे, कारण तुम्ही जे घरात ब्लाऊज पीस असतात त्यांचा वापर करून अशा छोट्या छोट्या गोष्टी शिवू शकता. आता इथं बघू शकता तुम्ही पूर्ण शिवून झालेलं आहे. मी दोन्ही साईडला शिलाईसुद्धा पूर्ण मारून घेतल्या आहेत, दोन्ही भागसुद्धा फ्रिल जोडून घेतले आहेत. आणि तुम्ही जे बघत आहे ते उलटी साईड आहे, पूर्णपणे फिनिशिंग आहे, कुठेही दोरा बाजूला दिसत नाहीये. या अगोदर मी ब्लाऊज पीसचे भरपूर असे कंटेंट दाखवले आहेत, पण आज वेगळं काहीतरी दाखवले आहे. फक्त ऐंशी सेंटीमीटर कपड्यामधून हे असे टॉप तयार केले आहे मी. बघू शकता तुम्ही, हे याचं फायनल लुक आहे आणि फिनिशिंग सुद्धा बघू शकता. आता इथं मी एक फूल लावणार होतो, पण तुम्हाला कसं वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आता यानंतर बघू शकता फायनल लुक असं आहे. आणि मैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. ब्लाऊज पीसपासून हे असं फॅन्सी टॉप तयार झालेलं आहे. तुम्हीही घरी नक्की ट्राय करा. आणि ब्लाऊज पीस तसेच पडून राहण्यापेक्षा काहीतरी त्याचा उपयोग झालेला चांगला असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.